रेणापूर तालुक्यात दुष्काळी उपाययोजना तात्काळ चालू करा, तसेच पीक विमा, दुष्काळी अनुदान रक्कम शासनाने दिली नाही ते तात्काळ शेतकऱ्यांना द्या. आणि रेणापूर तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये महावितरणकडून वीज तोडणी सुरू आहे, ते तात्काळ बंद करा. आज रेणापूर तालुक्याच्या वतीने जिल्हा प्रमुख राजाभाऊ चौगुले, राजाभाऊ राठोड आणि तालुकाध्यक्ष अमोल गोडबोले यांच्या नेतृत्वाखाली रेणापूर मध्यम प्रकल्पामध्ये जलसमाधी आंदोलन करण्यात आले. येत्या पंधरा दिवसात मागण्या मान्य नाही झाल्यास मंत्रालयावर तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आलाय. त्यावेळी जिल्हा प्रमुख राजाभाऊ चौगुले, राजाभाऊ राठोड, तालुकाध्यक्ष अमोल गोडबोले, शहराध्यक्ष विश्वास कुलकर्णी, सूरज विटकर, किशोर सुरवसे व संपूर्ण रेणापूर तालुक्यातील प्रहार पदाधिकारी उपस्थित होते.
प्रहार जनशक्ती पक्ष रेणापूर तालुक्याच्या वतीनं आज आम्ही या रेणा मध्य मध्यम प्रकल्प प्रकल्पामध्ये जलसमाधी आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. प्रामुख्याने आमच्या काही मागण्या आहेत. आज जर बघितलं तर रेणापूर तालुका फक्त कागदावरच दुष्काळ जाहीर केलेला आहे, पण त्याची अंमलबजावणी झालेली नाही. तर तुम्हाला सांगू इच्छितो, रेणापूर तालुक्यामध्ये त्वरित ज्या दुष्काळ उपाययोजना आहेत ते तात्काळ शासनाने या ठिकाणी लागू कराव्यात. आमची दुसरी मागणी आहे, शेतकरी बांधवांना आपण जर बघितलं, मला सांगा, पाठीमागं आले फक्त तालुक्यामध्ये पंचनामा पंचनामा करून गेले, पण कुठल्याच शेतकऱ्याला शासनाने मदत केलेली नाही. या शासनाला मी सांगू इच्छितो की आपण ज्या ज्या शेतकऱ्याचे पंचनामा केले किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांचं पीक गेलं त्या शेतकऱ्यांना तात्काळ आपण आर्थिक मदत करावी, ही आमची दुसरी मागणी आहे. आणि आपल्याला मी सांगू इच्छितो, पीक विमा ज्या दुष्काळी जे अनु जे काही अनुदान रक्कम आहे हे देखील आजपर्यंत शासनाने दिलेलं नाही. हे देखील ताबडतोब मी शासनाला विनंती करतो की आपण हे देखील तात्काळ जे जे अनुदान जे आहे हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावे. आणि आपली आमची चौथी मागणी आहे, आज जर बघितलं संपूर्ण तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची वीज तोडणी चा चालू आहे. मला मला आपल्या न्यूजच्या माध्यमातून सांगायचं, आज शेतकरी हवालदिल हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्यांचं कसल्याही प्रकारचं या ठिकाणी उत्पन्न नाही, पण हे जे महावितरणचे जे लोक आहेत हे घरोघरी जाऊन किंवा शेतामधले वीज कनेक्शन तोडतात. मी न्यूजच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की बाबांनो, असं तुम्ही शेतकऱ्यांना असं शेतकऱ्यावर अन्याय करू नका. तुम्ही टप्पे टप्पे द्या, टप्प्याटप्प्यानं आपलं वीज बिल घ्या, पण शेतकऱ्यावर अन्याय करू नका. जर शेतकऱ्यावर जर अन्याय केला तर याद राखा, ही प्रहार संघटना बच्चू कडू साहेबांची संघटना आहे. आम्ही कायदा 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 सुव्यवस्था आम्ही हे करायला जाणतो आणि वेळ जर शेतकऱ्यावर जर अशी जर येत असेल तर कायदा सुव्यवस्था जरी बिग बिघडली तरी देखील चालतं, यास मी आपल्याला सांगू इच्छितो. आज आम्ही या रेणा मध्यम प्रकल्प प्रकल्पामध्ये आम्ही पोलीस डिपार्टमेंटला सोबत घेऊन त्यांना सहकार्य सहकार्य करून आम्ही शांततेमध्ये या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. आमच्या मागण्या तात्काळ मान्य व्हाव्यात. जर आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या, आताच आमच्या सहकार्यानं सांगितलंय की आम्ही मंत्रालय फोडू, पण आम्ही मंत्रालय काही फोडणार नाही, ही आमची शाब्दिक आमची भाषा आहे. पण मंत्रालयामध्ये घुसून आम्ही वेगळं काहीतरी आंदोलन बच्चूभाऊसारखं उभा करू, हे आपल्याला आजच्या प्रक प्रकरणी सांगू इच्छितो. आणि आजच्या आंदोलनाला तालुक्यामधून माझे संपूर्ण कार्यकर्ते, माझ्या माता भगिनी या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी सर्वांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. विशेष करून मी या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटच्या या ठिकाणी आभार करतो. त्यांनी आम्हाला या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंट असेल, आपलं रेणापूर तहसील कार्यालय असेल, या सर्व अधिकाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केले. मी त्यांचं या ठिकाणी आभार या ठिकाणी व्यक्त करतो.